कापसाला खात टाका, डीएपी टाकला तरी गुडघ्या इतकं वाढना. कुलडू फिरडू हे ते शौर्य फिरवती येरी डोसक्याला जातात बिगर खाताचे. तसंच आहे इथं, चांगल्या कामाला वेळ लागतो आणि या कलियुगामध्ये वाईट कामाला वेळ लागत नाही. म्हणून जर असं हे मायेचं पडळ बाजूला करावं आणि देवाकडे निघावं आणि देवापुढे कबूल करावं, म्हणावं देवा मला कळतंय रे, हे अवगुण सोडून द्यायला पाहिजे. अजून सांगतो बोलतो, जगामध्ये गुणाची पूजा होत असते, अवगुणाला खेटर मारितात लोक. खेटर पाऊल वाकडा पडू द्या, वाईट वागा, गाव जमा होतंय मारितय, बद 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 ध्यानात आलं ते मारितय. वाटण जाणार त्यानं झगडा खेळलेला नसावून त्याचे हात सुरसुर करा. कोण कोणाचं चोरलं की कोण चोरलं की याच्या बापाचं येऊन बद बद मारिते. अवगुण दिसला की मार भेटते आणि गुण दिसला की पूजा होते. सज्जनो नाही का, ज्ञानोबाराय सुंदर ओवी देतात. नेहमी दृष्टांत सांगतो. आता ज्ञानेश्वरीच्या बाहेर आणि गाथ्याच्या बाहेर काय सांगावं. एका म्हणे नवीन मुलीचं लग्न झालं, एकाच्या मायबापानं पोरीचं लग्न केलं आणि एखादा साहेब पाहून असा आमच्यासारखा 4-2 डिग्री वाला बघला, आता कोणी नोकरीवाला म्हणाले की त्याला देऊन टाकली पोरगी. मग आता ते पोरग होतं शिकलेलं बाबा, मग आता ते त्याचे मायबाप खेड्यात राहिलेले, प्रथा हे पाळणारे सगळे असं. मग ते उन्हाळ्यात लग्न झालं आणि ते मृग नक्षत्र आला, पेरणीचे दिवस आले. मग ते मृग नक्षत्र आले, तुम्हाला माहिती आहे ते किडा निघते, मिरग्या किडा, एक मिरग्यात म्हणते की किडा निघते. जुने लोक हळदीन कुकून करांडा घेऊन त्या जे पहिल्यानं दिसल महाराज कोणता हे नाही, तिच्या सासनं पाहिला बा खोलीमध्ये निघालेला ते. मी गुण अवगुण सांगवला, विनोद म्हणून नाही. मग आता ते किडा असा निघाला, तिनं सुनाला सांगला, अगा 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 काय पाहती, महाराज आले महाराज आले. ती शिकलेली पोरगी होती, ती म्हणली महाराज आली काय, काय भगिया लुंगीवाला दिसन, पटका बांधलेला वारकऱ्याचा महाराज, कोणता महाराज असेल बापा. आता नवीन बाई होती, काय म्हणायची हिंमत नाही, नवीन पोरगी आलेली. करंडा आण कर, म्हणजे ते पंचपाळानं आपल्या भाषेत ते हळदी कुखाचं उदबत्या डब्या घेऊन ये. तिला काय करायचे, त्या बिचारीने सांगलं तसं ते कुखाचं भगवन ते पंचपाळन फुलन ती उदबत्ती आणि ती आणल्या. कार कार महाराजाची पूजा म्हणली या. तिनं महाराज पाहिला असा एवढा एवढा, त्याला 2 मिशा असा. ती म्हणली हे लोक सेन्सलेस आहेत, हे सेन्सलेस, यायला बुद्धी नाही, खेड्यातले लोक, यायला दुनिया कुठं गेली, मंगळाव गेली चंद्राव गेली, ही मथारी अजून किड्यालाच भजायली, असं ती म्हणली. ती मनात म्हणली मग आता बोलायची हिंमत नाही ना हो. तिनं आणलं. मग सासूनं काय केलं नाही, तिचं तर नाव सासू होतं, मला वाटते म्हणूनच भोगायला काय की नाही. ती मला जे उभी राहिली आण म्हणली बघवा टाक महाराजाच्या डोक्यावर. तिनं हळद कुकू टाकलं सगळं, उदबत्ती लाव. ती किडाय राहिला उभा असा, ते बुळबुळ केलं नाही त्यानं, उभं राहील. मग हिनं सगळं झालं, पड पाया म्हणली याच्या.
ती पोरगी शिकलेली, बिगर काकणाची, एका हाताला घडी बांधणार. म्हणजे आता या किड्याच्या पाया पडल्यावर किती अवघड आहे. मग आता नाईलाज आहे, पडली बा त्याच्या पाया. झालं व्हायचं ते झालं सगळं. मग ते पाण्याचा सळोख पडला आणि 10-12 रोजाला दुसरा एक महाराज निघाला घरात. <laughs> कळालं की तुम्हाला? ते महाराज असाच होता सावळ्या रंगाचा, पहिला जसा ते किडा होता काय तसाच होता. मग आता याला पुढून दोन मिशा होत्या पहिल्याला, याला एकच मिशी होती, मागून होती अशी. ते होता इचू, तसेच पाय, तसंच सगळं. आता या कार्टीला काय माहित नाही या. आता ते सासून पाहिला नाही महाराज आलेला. ती म्हणली आपल्या सासूला आदत आहे काची, असे किडे दिसले की हळद कुकू वाची. ती म्हणली मामीन साहेब, मामी आत्याबाई हंका हंका. ती म्हणली काय महाराज आले तुमचे. ती म्हणली बघू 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 बघू, आण पंचपाळ आण. म्हणल्या ती पोरगी जाऊ लागली मधी. या सासून महाराज पाहिला, ते महाराज तसा नव्हता.